नमस्कार. संविधान विचार मंच आयोजित bhimputraidol 2025 या उपक्रमामध्ये आपण ज्या व्यक्तींचा सन्मान करणार आहोत त्यांच्याशी गप्पा मारण्याचा आणि त्यांना समजून घेण्याचा हा उपक्रम आहे. आणि अशा एका मुलाखतीसाठी आज आपण इथं आलो आहोत की कासार सारोळा ह्या गावी, अहिल्यानगर तालुका आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. आता आपण ज्यांना ज्यांच्याशी भेटणार आहोत त्या अशा व्यक्ती आहेत की ज्यांनी जुनं आणि नवं यांचा एक मिलाप घडवून आणलेला आहे. नवं काय तर सोशल मीडिया, यूट्यूब आणि त्या माध्यमातनं लोकांशी जोडलं जाणं हे नवं. आणि जुनं काय तर जे जुने महाराष्ट्रातले खाद्यपदार्थ आहेत जे आता विलुप्त होत चाललेत, लोकांना माहिती नाहीत आणि आपण देशी परदेशी खाद्यपदार्थांच्या मागे लागलेलो आहोत. ते हे देशी खाद्यपदार्थ ह्या आधुनिक साधनांच्या माध्यमातून ज्यांनी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं अशा सुमन धामणे म्हणजेच Aapli_Aaji यांना आज आपण भेटणार आहोत. आजी, तुम्हाला आमचा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. आजींचं वैशिष्ट्य असं आहे की ज्येष्ठ नागरिक जो असतो, बरोबर आहे ना आजी? तुमचं वय काय आजी?
बरोबर. असं 70 आसपास आहे आता.
70च्या आसपास वय आहे तुमचं. हा हा. आता आजींचं वय 70च्या आसपास आता आहे आणि ह्या वयामध्ये नवीन काही शिकण्याची शक्यता किंवा आशा बहुतेक लोकांनी सोडून दिलेली असते. ह्या वयामध्ये आजींनी मला वाटतं 3-4 वर्षापूर्वी, बरोबर ना, कोरोनाच्या काळामध्ये, हा कोरोनाच्या काळामध्ये म्हणजे 4 वर्ष झाली, बरोबर?
हा, करोनाच्या काळामध्ये. हा, 4 वर्ष झाले.
4 वर्षापूर्वी ज्यावेळेस कोरोना होता आणि सगळे व्यवहार थांबले होते, माणसं घरामध्ये होती, त्यावेळेस त्यांनी त्यांच्या नातवाच्या साहाय्याने यूट्यूबवरती वेगवेगळ्या रेसिपी, ग्रामीण रेसिपी प्रेझेंट करायचा आणि लोकांना दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तो इतका सफल झाला आणि इतक्या लोकांना आवडला की त्या आता एका आघाडीच्या यूट्यूबर आहेत. अशा एका वेगळ्या व्यक्तिमत्वाला आज आपण भेटणार आहोत. तर आजी, तुमचं या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत आहे. तर पहिला प्रश्न माझा असा आहे तुम्हाला की पहिलं म्हणजे तुमचं माहेर कुठलं?
माझं माहेर सुप.
सुपे, ह्याच तालुक्यामधलं सुपे.
हा हा हा.
आणि तुमचं शिक्षण काय झालं?
माझं शिक्षण झालंच नाही. आता काय पहिले लई मुलं होते, मुली होत्या, बहीण भाऊ जादा असतानी शिकवीत नव्हते.
बर बर बर.
आई वडिलांची जरा गरिबी असायची ना.
अच्छा. बर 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 बर.
पहिलं एवढं शिक्षणाचं इंटरेस्ट बी नव्हता.
आणि नाही म्हणजे शिक्षण म्हणजे शाळेत गेलाच नाही तुम्ही 1-2 वर्ष गेलाच नाही.
गेलेच नाही. हा, गेलेच नाही.
बर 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 बर. आणि पण अक्षर ओळख, लिहिणं वगैरे, सही वगैरे येते.
हा, सही बी ती मला. हा.
अच्छा अच्छा अच्छा. आणि मग तुम्ही मग आता आपली चर्चा झाली त्याप्रमाणे तुमचे जे मिस्टर होते ते पोलीस इन्स्पेक्टर होते आणि त्यांच्या माध्यमातून तुम्ही किमान नगर जिल्ह्यामध्ये तरी बऱ्याच ठिकाणी तुम्हाला जाय, कुठल्या कुठल्या गावामध्ये गेलाय तुम्ही नगर जिल्ह्यातल्या कुठं म्हणजे?
हां, हां. हां. बरं. आम्ही नगरला होतो, श्रीरामपूरला होतो, पाथर्डीला होतो.
बर बर. अच्छा अच्छा. बर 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 बर.
असं 5-6 वर्षानंतर बदल्या व्हायच्याच, मग जावंच लागायचं.
अच्छा. बर बर बर. बरं, आता तुम्ही आता जुन्या शेतकरी कुटुंबातले आहेत, तुमच्या पेहरावरनं तर अगदी स्पष्ट दिसत आहे की आता नऊवारी मधल्या ह्या महिला किंवा बाया बघणं हे तर जवळपास हे झालेलं आहे.
हो. <chuckles>
तुम्ही शेतीमध्ये काम भरपूर केलं असणार आहे.
हां, शेतीमध्ये बी काम केलं.
अच्छा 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 अच्छा.
हां.
बर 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 बर. आणि स्वयंपाक हा अगदी पहिल्यापासून तुम्ही
मग आवड होती स्वयंपाकाची.
स्वयंपाकाची आवड होती. अच्छा अच्छा.
वडिलांच्या घरी खूप मोठं खटलं होतं.
बर.
माझ्या 4 वहिन्या होत्या मला मोठ्या-मोठ्या.
अच्छा अच्छा अच्छा.
5-6 जणी बहिणी आम्ही. मी सगळ्यात लहान.
बर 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 बर.
मला तर स्वयंपाकाची आवड, मग मी बघायचे त्यांच्यामध्ये. मला करून नसं देत, पण मी बघायचे.
अच्छा. बर. अगदी तेव्हापासून तुम्ही त्या स्वयंपाकाची आवड आहे तुम्हाला.
हां, बघून-बघून हां, बघून-बघून शिकले मग.
बर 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 बर.
लग्न झाल्याच्या नंतर सासूबाई बी शिकले.
अच्छा अच्छा.
मग मालकानी बरोबर नेलं.
बर
तिकडे बी मग आता शेजारी मैत्रिणी-बित्रिणी त्यांच्यात
बर. म्हणजे तुम्हाला ते वेगवेगळे पदार्थ करून पाहणे किंवा कोणाचे ऐकून ते आपल्याला हे तुम्ही करत आलेला आहे.
वेगळा हां, हां. करीत आले.
अच्छा अच्छा अच्छा. आणि आता हे म्हणजे तुमचं आता थोडक्यात असं असणार आहे, म्हणजे तुम्हीच सांगायचं मला की बाबा आजींच्या हातचं जेवलं पाहिजे असं असं साधारणपणे तुमची ख्याती असणार आहे त्यावेळी आमच्या युट्यूब व्हायच्या अगोदरपासून.
हां. हां.
बरोबर ना? बरोबर म्हणतोय का मी?
बरोबर आहे.
हा, बाबा आजींच्या स्वयंपाकाला चव आहे बाबा, आहे का नाही?
हां, हां.
हा, हाताला चव आहे.
<laughs> सवय.
तर आता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता हे युट्यूब किंवा आता कॅमेरा फेस करणं, त्याच्यासमोर बोलणं, हे कितपत म्हणजे कशी सुरुवात झाली त्याची?
पहिलं वाटायची कॅमेरा बरोबर का डोळे असे चमकायचे, काय असे आपण भांडे भरून ठेवले का ते सांडायचे. उजाडामुळं डोळ्याला बी त्रास व्हायचा. मग आता ती सवय लागली तर रेसिपी करायला बी उशीर व्हायचा.
अच्छा अच्छा अच्छा.
1 तासाची रेसिपी त्याला 2 तास जायचे.
बर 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 बर.
<chuckles>
अच्छा अच्छा. पण ते हळूहळू त्याचा मग सराव झाला.
हां, सराव झाला मग.
अच्छा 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 अच्छा. आणि आता तुम्ही ज्या ज्या आता ज्या लोकांनी तुमच्या रेसिपी पाहिल्यात त्यांना माहित आहे समजा, पण तुमच्या आता काही ठराविक रेसिपी सांगा ना की ह्या ह्या रेसिपी आम्ही मी दाखवल्या म्हणजे किंवा खाद्यपदार्थ करून दाखवले आणि लोकांना ते खूप आवडले, अशा काही 2-3 कुठल्या सांगा.
हो. आणि मी आहे ना सर मनाने नाही रेसिपी करीत. मला साऱ्या कमेंट येतात, आजी आज ही बनवा, आजी ती बनवा.
बर. अच्छा. बर.
मग त्या बाळांच्या येणीच मी बनवीत असते रेसिपी.
अच्छा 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 अच्छा.
आणि चांगले भारी भारी पदार्थ बनवून दाखायचे.
बर बर. मग चांगलं ज्याला जास्त रिस्पॉन्स आला, म्हणजे जास्त बाबा कॉमेंट आल्या, जास्त रिस्पॉन्स, अशा कुठल्या रेसिपी होती त्यातली?
हां.
आता मस्त ते पिंजा बनवून दाखवला.
पिझ्झा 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 म्हणता तुम्ही ते पिझ्झा.
पिझ्झा हा.
<laughs>
मग चांगले चांगले असे दिवाळीच्या याच्यामध्ये सगळे आयटम बनवून दाखवले.
बर.
खूप रेसिपी भारी भारी बनवलेल्या आहेत.
अच्छा. बरं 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 बरं
सारं हे असे सांगा ते त्यांच्याच म्हणण्याने आपले बनवायच्या.
बरं. आणि नाही, मला एक सांगा की ह्या तुम्ही बुवा लोकांनी कॉमेंट तुम्हाला दिली की पिझ्झा बनवून दाखवा, पण ह्या जुन्या ज्या आता आत्ताच्या महिलांना माहीतच नाही अशा रेसिपी जे कुठल्या आहेत बाबा क्या?
आणि हा बनवला. जु, जु, जुनी रेसिपी आहे ना, सगळ्यात प्रथम माझी कारल्याची भाजी बनवली म्या.
हा. बर.
आणि ती मेन लोखंडी तव्यात बनवलं. असं सुक्क कारलं बनवलं.
अच्छा अच्छा.
ती इतक्या लोकांनी पाहिलं ना, खूप पाहिलं, जवळजवळ ती 15 लाख लोकांनी पाहिलं ती कारलं.
बर. अच्छा अच्छा अच्छा.
हा.
बर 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 बर.
आणि मग नातू माझा म्हणला एक दिवशी, म्हणे ताई आपल्याला पावभाजी बनव म्हणे.
बर. हा. बर.
म्हणलं बाबा मला येईन का बनवता, येतं होतं सगळं.
अच्छा. बर बर.
आणि बनव म्हणे. मग त्यांनी मला फोनमध्ये एक दोन रेसिपी दाखवल्या, तर म्हणलं मी याच्यापेक्षा चांगली भारी बनवीन म्हणलं.
अच्छा.
<laughs> बनवली मग ती सगळ्यांना आवडली आमच्या घरामध्ये.
<laughs> बर. अच्छा.
मग मला म्हणला ताई आता आपण आहे ना असं युट्यूब चालू करू म्हणे.
बर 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 बर.
म्हणलं आता मला काय कळत आहे बाबा तुझं युट्यूब म्हणलं.
बर बर.
नाही म्हणे तू नुसतं बनवून दी, मी आपलं सगळं करीन.
अच्छा अच्छा अच्छा.
मग बनवायचो अशा कोरड्या भाज्या, गवारी शेंगा, आपल्या हटव भाजी, भरलेलं वांग, असं असं घरात चलत आहेत का नाही, कुणी बघतं का नाही, अशी मनातली मनात माझ्या.
अच्छा. बर बरं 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 बरं. अच्छा. बर बर बर.
मग एक दिवशी असं वांग बनवलं भरलेलं, असं उकडून वांग, ती पण लई लोकांनी पाहिलं.
अच्छा
आणि मग आम्ही सुरुवातच केली मग.
अच्छा अच्छा. बरं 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 बरं. आता तुम्हाला कल्पना आहे का नाही मला माहित नाही, तर तुम्ही ते आता पण ती मला एक सांगा, तुम्ही हे व्हिडिओ करता किंवा टाकता, पण तुम्ही स्वतः सोशल मीडिया किती वापरता? म्हणजे व्हॉट्सअप वापरता?
नाही, ती मी ती काही नाही करीत. आमचा नातू सगळं आपण नुसतं बनवून द्यायचं ते पदार्थ त्याला.
अच्छा. बनवून द्यायचं. म्हणजे तुम्ही अजून तो सोशल मीडिया स्वतः काय फार वापरत नाही.
हा हा हा. नाही नाही नाही.
अच्छा. त्याच्यावरती आलेल्या कॉमेंट्स वाचून दाखवता की असं असे कॉमेंट्स आलेले आहेत.
आणि मग देव वाचून मला हा सगळं हा हा
अच्छा, म्हणजे तुम्हाला अजून माहित नाही तुम्ही किती लोकप्रिय आहे.
माहिती.
<laughs> कारण तुम्हाला त्या की सोशल मीडिया तुम्ही स्वतः हे नसल्यामुळे.
<laughs> नाही, ते नातू सांगतो ना माझं, सगळं सांगतो मला.
पण हे काय आहे की आता तुमच्या त्याचं नातवाचं नाव काय तुमच्या?
येस येस पाठक.
यश. यश पाठक. यश पाठक.
हा.
ते यशनी तुम्हाला निश्चित सांगितलं असेल की हे फार मोठी वेगळी दुनिया आहे काय की, आणि त्याच्यामध्ये म्हणजे तुमच्यासारख्या म्हणजे एखाद्या निरीक्षर म्हणतात, थोडक्यात निरक्षर व्यक्तींनी या पद्धतीचं प्रावीण्य मिळवणं ही फार मोठी गोष्ट आहे.
सांगतो ना त्यो सगळं सांगतो. हां, हां.
पण मला एक दुसरं त्यातलं विचारायचं असं की मगाशी पहिल्या सुरुवातीला म्हणलं असं की साधारणपणे तुमच्या वयानंतर लोक म्हणतात बस बाबा आता सगळं करून झालं, काय आता मला काही करायचं नाही, अशा ह्याच्यामध्ये हा नवा असा काही प्रयोग करावा काय, हे कसं काय तुमच्या म्हणजे कसं तुम्ही पचवलं ते?
मला मला काय वाटत, आता हे लहान-लहान नातवंड येत, नातू आहे, करायचं त्यांच्यासाठी.
हा. बर. बरोबर बरोबर बरोबर.
लहान पोरांचा छंदच असतो ना, आजी, आजी ही करू, ती करू.
अच्छा अच्छा बर बर. अच्छा
मग आता वाटतंच लहान मुलांच्यासाठी करायचं, पोरांच्यासाठी.
अच्छा अच्छा अच्छा. बर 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 बर.
मग आता होत नाही, पाय दुखत आहेत, हात दुखत आहेत, पण करायचं लेकरांच्यासाठी.
हा. अच्छा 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 अच्छा. बर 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 बर.
<chuckles>
काय छान छान छान. पण आता हे Aapli_Aaji ह्या नावाने सुमन आजींचा एक चॅनल आहे, युट्यूब चॅनल, आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा रेसिपी अशा आहेत की आजच्या महिलांना, आजच्या बायकांना त्या माहीत नसतील. आणि काही रेसिपी अशा पण आहेत की ज्या म्हणजे पिझ्झासारखं त्यांनी मगाशी उदाहरण दिलं जसं, तर त्या रेसिपी सुद्धा वेगळ्या पद्धतीने म्हणजे खास आपल्या गावरान पद्धतीने सुद्धा बनवू शकतात आणि त्याची एक वेगळी टेस्ट येऊ शकते.
हं.
हे सुद्धा ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिलेलं आहे. जे एका परीने हा नव्या जुन्याचा संगम आपण त्याला म्हणतो, त्या नव्या जुन्याचा संगम सुमन आजींनी घालून दिलेला आहे. आणि तरी सुद्धा एक तुम्हाला आज एक पुढचा प्रश्न असा आहे की म्हणजे हे एवढं असूनही काय तुम्हाला कल्पना नाही की तुम्ही किती लोकप्रिय आहात. आमच्याकडं तुम्हाला उदाहरण सांगतो की 100 सबस्क्रायबर झाले लोकांचे, तो लोक आभाळाला हात टेकल्यासारखं करतात. त्यांना वाटतं अरे बापरे एवढे, आणि रोज ते तुमचे नातवाचं वगैरे बाकी बघत असाल, त्या रोज उठून बघतात किती लाईक मिळाल्या, किती लाईक मिळाल्या, किती लाईक मिळाल्या असं. पण एवढं असं सुद्धा तुम्ही मात्र अजून तुम्हाला अजून ते जाणवत नाही म्हणजे तुमच्याकडचे बोलताना.
नाही, ते सांगतो ना, हे सगळं सांगू तुम्हाला.
काय? नाही नाही, तुम्हाला सांगतो बरोबर आहे, नाही नाही तुम्हाला सांगतो हे मान्य आहे मला, पण त्याची हवा तुमच्या डोक्यात जात नाही असं असं मला म्हणायचंय.
पण एवढं वाचता येत नाही, पण पोरं सांगत येत ना सगळं. हां. हां.
<laughs> तर ती का जात नाही असं हे प्रश्न आहे माझा.
अभिमान नाही का पाहिजे? हां, मग काय.
हा हा हा. काय कारण आता आमच्याकडं आता अगदी छोटे 200 म्हणजे 200 225 जरी सबस्क्राईबर झाले तरी लोकांना असं वाटतं आपण लय मोठे हिरो झालो.
हां.
आता तुमचे लाखात आहेत काय, तरी पण तुम्ही अजूनही त्या तुमच्या नेहमीच्या ह्याच्यामध्ये रुटीनच्या पलीकडे जात नाही किंवा तुमचं जे काय चाललंय त्याप्रमाणे चाललंय तुमचं.
रुटीनचा हां.
तर हे कसं काय, का तुम्हाला ते माहीतच नाही तिकडचं आपण किती पॉप्युलर आहोत ते तुम्हाला?
नाही, नाही. <laughs> हां, मग गर्व धरायचंच नाही.
काय?
काय करायचं गर्व धरून, हे किती दिवसाचं आहे.
अच्छा.
सगळ्या संग गोड बोलायचं, चांगलं राहायचं आपलं. कुठं मी बरोबर जरी होते ना तर कधी अभिमान नाही. मला ते तांदळाच्या पिठाचा ढोकळा जमत नव्हता बनवायला.
बरं बरं. बर
केला का काहीतरी चुकी व्हायची, नासायचा नाही तर चिकदा व्हायचा.
बर बर. बर बर बर.
मग आम्हा शेजारी कोंगाडी मागाडीने एक बाई होती श्रीरामपूरला.
बर बर बर.
मग मी तिच्या संग मैत्री केली.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा.
बोलायचे गोड गोड तीच संग.
बर.
मग म्हणलं ताई मला आहे ना हे ढोकळाच येत नाही. आता ते सगळं पदार्थ बनवितेत ना त्याच तांदळाच्या पिठाचं.
बरं बरं बरं. हा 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 हा.
म्हणली मग मी देते ना करून म्हणे तुम्हाला. मग तिच्या याच्यात मग ते बनवून घेतला आम्ही, माझ्याच घरी बनवला मग.
अच्छा अच्छा. अच्छा.
आणि मग तेव्हापासून तो याचा हा ते यायला लागला मला.
बर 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 बर. यायला लागला. अच्छा.
असं अवघड अवघड पदार्थ ना आलं नाही ना मग मैत्रिणीकडून शिकून घ्यायचं.
बर. खरंय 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 खरंय.
<chuckles>
आणि ह्याच्यामधनं तुम्हाला ते मुळात आवड आहे आणि जिथं मिळेल तसं तुम्ही शिकून घेतले, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ त्याच्यामुळे यायला लागलेले आहेत.
आवड आहे. हा. हा. हा.
काय? आणि आता त्याचा आता तुम्हाला ह्याच्यामध्ये उपयोग होतोय.
उपयोग होतोय. हा, बरोबर आहे, उपयोग होतोय.
अजून तुमच्याकडे स्टॉक किती आहे? अजून पदार्थ बनवायचा स्टॉक अजून शिल्लक किती आहे जेवढे तुम्ही आता बनवला त्यापेक्षा?
आतापर्यंत माझ्या 800 झाल्या असत्या ह्या टाकायच्या.
800?
800. हा.
बर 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 बर.
आणि मग आता बनवू अजून बी, जे सांगते ती बनवायचं.
अच्छा अच्छा. जसं कॉमेंट येतील त्याप्रमाणे काय नातू काय बाळ बाळ सांगतील तसं बनवायचं.
हा. हा, बनवायचं. आम्ही मनाने एक पण नाही बनवीत.
बर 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 बर.
मग सगळ्या अशा कमिटी येतात, मग ते वाचून बघतो, मग म्हणतो ताई आता उद्या ही बनवायची ती बनवायची, बनवू मग बनवायची मग.
अच्छा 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 अच्छा. बर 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 बर. आता तर प्रेक्षक हो, आता आपण बोललो सुमन आजींशी, sumandhamane यांच्याशी. तर एका छंदातून एक व्यवसाय कसा उभा राहू शकतो याचं हे एक उदाहरण आहे की त्यांचा छंद आणि त्याला त्यांच्या नातवानी दिलेली आधुनिकची जोड यातून हा एक यूट्यूबद्वारे का सोशल मीडियाद्वारे एक व्यवसाय उभा राहिला आणि त्यातून आता त्यांनी घरगुती मसाले बनवण्याचंही काम सुरू केलं आहे. बरोबर ना आजी? आता हे घरगुती मसाल्याचं कसं काय सुरू केलंय आपण?
बरोबर. हा. आता हे मसाले मी भाज्या बिज्या बनविते ना, मग ते बाळ बघत आहेत युट्यूबला टाकल्यावर, मग त्यांच्या कमेंट येतात मला, आजी तुमच्या भाज्या लय भारी असत्यात, तुम्ही कोणचा मसाला वापरतात?
अच्छा अच्छा. बर बर बर. अच्छा अच्छा. बर
मग मी वर्षाचा याच्या आधी सगळा करून ठेवायचे ना वर्षाचा मसाला, मग ते वापरायचे.
बर बर. अच्छा अच्छा अच्छा.
मग त्यांना मी सांगायचे, बाळांनो माझा मसाला एकदम मी करून ठेवलेला असतो, मी ते वापरितो.
बर बर. बर बर बर. अच्छा
तर म्हणे मग आम्हाला देतान का?
अच्छा.
देईन म्हणलं तुम्हाला.
बर बर.
मग माझ्या नातवाचा आणि माझा विषय झाला, म्हणलं अरे हे मागत येत आपण करू सुरुवात म्हणलं.
बर. अच्छा अच्छा अच्छा.
मग ते आता काही माहिती नव्हतं आपल्याला बिझनेस करायचं कसं करायचं, कुठं भेटायचं त्या वस्तू की त्याच्या ह्या.
अच्छा अच्छा. बरं बरं
मग त्याच्यात आमचा महिना गेला असेल, महिना 2 महिने हा सगळं गोळा करायला, हे करायला.
अच्छा.
मग सुरुवातच केली आम्ही, इथं केली, मळ्यामध्ये घर आहे आमचं मोठं चांगलं, तिथं मग एक मशीन आणली, मग 2-3 पोरं लावले तर साधे इथं कामाला आपले, मग इथून सुरुवात केली.
बर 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 बर. अच्छा अच्छा.
मग काय इथं मजूर भेटा ना, मग नगरला घेतलं तिथं, मग तिथं चालू केलं.
बर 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 बर. पण त्याच्यामध्ये रेसिपी तुम्ही सांगता की असं ह्याला असे असे पाहिजे बाबा, ह्याला मसाला करायचा तर ह्याला हा पदार्थ एवढा पाहिजे, तो पदार्थ एवढा पाहिजे, तो पदार्थ असं.
आता हा मग ते दाखवावंच लागत बनवताना, ते आयटम सगळे दाखवावं लागत.
हा, नाही त्याशिवाय त्याची हा, बरोबर बरोबर बरोबर.
हा हे ते असे मग बनवते ते.
अच्छा, मग त्यानुसार ते बनवलं जातं. अच्छा.
पण मी तिथं थांबते ना बनूस तर, स्वतः माझ्या हाताने बनविते मी.
बरं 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 बरं. हा, बरोबर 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 बरोबर.
हा.
आणि तसं हा एक घरगुती मसाल्याचाही उद्योग त्यातनं उभा राहिला. काय ते असं एका छंदापासून हा सुरू झालेला प्रवास आहे आणि वयाच्या 67व्या किंवा 66व्या वर्षी त्यांनी आजींनी सुरू केलेला एक व्यवसाय आहे.
मग हा.
त्याच्यामुळे ह्या गोष्टीतून किंवा आजींकडून प्रेरणा घेण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. त्याच्यामधली एक गोष्ट अशी आहे की वय हा फक्त एक नंबर असतो असं म्हणतात. तसं वयाला बंधन नाही. तुम्ही केव्हाही कुठलाही व्यवसाय, कुठलाही उद्योग तुमच्यामध्ये जिद्द असेल आणि शिकण्याची तयारी असेल तर करू शकता. ही एक आजींच्या उदाहरणावरून आपण बघू शकतो. आणि एक दुसरी गोष्ट अशी की कितीही जग आधुनिक झालं काय तरी सुद्धा शेवटी आजीच्या हातच्या पदार्थाची जी चव आहे ती दुसऱ्या कुठेही येत नाही. ते सुमन आजींच्या युट्यूबला जो प्रतिसाद मिळतो त्याच्यावरनं आपल्या लक्षात येईल. तर आज आपण Aapli_Aaji म्हणजे सुमन आजी धामणे यांच्याशी बोललो आणि के संविधान विचार मंच आयोजित जो आपला भीमपुत्र आयडॉल 2025 चा जो कार्यक्रम आहे यासाठी सुमन आजींना आपण पुरस्कार देतोय आणि त्यातून अनेक ज्येष्ठ नागरिक आणि तरुण युवा मुलं सुद्धा प्रेरणा घेतील अशी अपेक्षा ठेवतो. आणि आजचा हा मुलाखतीचा कार्यक्रम, हा गप्पा मारण्याचा कार्यक्रम इथं थांबवतो. सुमन आजींनी यासाठी वेळ दिला त्याबद्दल आजी तुमचे आभार.
धन्यवाद. तुमच्या बाळांनो, उन्हाळ्यामध्ये तुम्ही लई उन्हात हिंडू नका. हिंडले तरी आपलं डोकं बिकं असं टोपी बिपी घालायची डोक्यावर, असं हिंडायचं नाही जास्त उन्हात. आणि खायला बी कसं खायचं, ज्वारीची भाकरी खायची, हुलग्याच्या घुगऱ्या, माठाच्या घुगऱ्या, असं कडधान्य खायचं, भाजीपाला खायचा, वरण भात हे असं खायचं, हलका अन्न खायचं, म्हणजे आपल्या निरोग्याला बी चांगलं राहतं आणि आपली तब्येत बी चांगली राहते. आणि जास्त उन्हात फिरायचं नाही, जरी फिरले तर घरी आल्यावर आपलं थंड पाण्याने हातपाय तोंड धुवायचे मस्त.